नमस्कार, मी Vaishnavi Joshi. News Marathi twenty four by सेव्हनच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर एक नजर टाकूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. गोंदियामध्ये बुर्ज खलिफा इमारतीचा सुंदर असा देखावा साकारलाय. गोंदियात सध्या सार्वजनिक गणेशोत्सवाचा उत्साह सुरू असून या गणेश उत्सवामध्ये अनेक मंडळांनी सुंदर असे देखावे करत नागरिकांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. अशातच गोंदिया शहर येथील मनोहर चौक गणेश उत्सव मंडळाने चक्क दुबई येथील बुर्ज खलिफा इमारतीचा सुंदर असा देखावा तयार करून परिसरातील नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त बुर्ज खलिफा दाखवण्याचा एक प्रयत्न केलाय. आणि हा बुर्ज खलिफा विविध रंगांची छटा उधळत असल्याने अनेक नागरिक याकडे आकर्षित होऊन या ठिकाणी पाहण्यासाठी गर्दी करतात. त्याचबरोबर येथील बाप्पाचं दर्शन घेऊन त्यांचा दुहेरी आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतोय.
मंडलला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा वर्ष दहा वर्ष आहे. इथं सध्या बुर्ज खलिफा हा उभारण्यात आलेला आहे. इथं आमचे वर्षभर ब्लड कॅम्प चालतात, क्रिकेट टुर्नामेंट, फुटबॉल टुर्नामेंट, खेलकूदचे जेवढे पण आहेत सगळे सगळे प्रोग्राम आम्ही घेतो. मूर्ती राजनांदगावहून आलेली आहे. मूर्ती सध्या तेरा फीटाची आहे आमची. हे कलाकृती बनवण्यावाले आमचे कोलकातावरून आलेले आहेत. कोलकाता आहेत ते बनवायसाठी. हे बघायसाठी बु बुर्ज खलिफा पाहण्यासाठी सध्या गोंदियातून सगळ्यातून जास्त गर्दी आमच्या मंडळाला आहे.
नाही, बुर्ज खलिफा पाहण्यासाठी.
अजून इथं सेल्फी आणि स्नॅपशॉटची फार आणि हर दुसरा व्यक्ती स्नॅपशॉट ठेवत आहे, इथं सेल्फी काढत आहे. काय आकर्षणचं केंद्र आमच्या एम सी सी परिवार बुर्ज खलिफा आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महिला अध्यक्षा राजश्री पाटील उंबरे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे उपोषण सुरू केलंय. मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे, महाराष्ट्रातील शेतकरी शेतमजूर यांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी राजश्री उंबरे यांनी उपोषण सुरू केलं असून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज नांदेड शहरातील I T I corner येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. तर यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कारण असं होतं की आमच्या राजश्रीताई पाटील छत्रपती संभाजीनगर येथे मराठा समाजाला मराठवाड्यात हैदराबाद गॅजेटियर लागू करून आरक्षण भेटावं म्हणून त्या बसलेल्या आहेत उपोषणाला. आज त्याचा आठवा दिवस आहे. आमरण उपोषण चालू असताना आठ दिवसात त्यांची प्रकृती फार खालावलेली आहे. आम्ही आज प्रशासन दरबारातून सरकारला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आमच्या मागण्या मान्य करण्यात यावा.
मागण्या नाही मान्य झाल्यास काय यापुढील आंदोलनाचे स्वरूप काय राहील?
यापुढील आंदोलनाचं स्वरूप फार उग्र पद्धतीचं राहील आणि सरकारला आणि प्रशासनाला झेपणार नसेल. मी एवढंच सांगेल सरकार मराठाच्या मराठा समाजाच्या वतीने की आपण जरा ह्या गोष्टीची काळजीपूर्वक दक्षता घेऊन आम्हाला न्याय द्यावा, एवढंच मी बोलू शकतो.
तुम्ही सतरा तारखेला.
त्या ताईने सतरा तारखेला जर आरक्षण नाही मिळालं तर स्वतःचं बलिदान देण्याचा शब्द दिलाय. जर सतरा तारखेपर्यंत आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही मुंबईच्या दिशेने शंभर टक्के जाऊ आणि मुंबईत जाऊन मंत्रालय किंवा मंत्री यांना त्यांच्या घरात राहू देणार नाही आणि मंत्रालयात बसू देणार नाही, एवढं नक्की सांगतो मी. आणि ह्या गोष्टीची जर विरोधी पक्षांनी जर दखल नाही घेतली तर विरोधी पक्षाला पण आम्ही धारावर धरणार आहेत हे सांगू शकतो मी.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही संवैधानिक मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष बाळराजे पाटील आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली काढला. आमची ताई राजश्रीताई पाटील या गेल्या आठ दिवसापासून छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आमच्या प्रमुख तीन मागण्या अशा आहेत की शेतकरी, कामगार व शेतमजूर यांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्यात यावं, ई डब्ल्यू एस पूर्ववत करावं व हैदराबाद गॅझेटियर लागू करून मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं, कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, अशा आमच्या प्रमुख मागण्या होते. हे सरकारने लवकरात लवकर जर पूर्ण नाही केले तर सतरा तारखेच्या नंतर जे आंदोलनाला वळण लागेल त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल आणि जे दादांनी सांगितल्याप्रमाणे उग्र त्याला स्वरूप येईल त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि आपलेच प्रशासकीय अधिकारी असतील. एवढं मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
वातावरण बदलामुळे मोसंबीची फळगळती होऊन प्रचंड नुकसान झालं असून त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना मदत करावी या मागणीसाठी जालन्यात आज फळबागायतदार शेतकऱ्यांनी महारॅली काढली आहे. जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा येथून या रॅलीला सुरुवात झाली आहे आणि शनी मंदिर, गांधी चमन, मस्तगड, पाणीवेत मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली आहे. वर्ष दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस मध्ये मंजूर झालेल्या फळपीक विमा वाटप करावा, वर्ष दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या फळ पीक विम्याचे सरकारी देयक शेतकऱ्यांना द्यावे, यासह फळगळ नुकसान भरपाई प्रति झाड एक हजार रुपये याप्रमाणे द्यावे. याचबरोबर मोसंबी आणि द्राक्ष प्रक्रिया उद्योग घनसावंगी आणि जालना तालुक्यात सुरू करावा, वर्ष दोन हजार चोवीसचा फळ पीक विमा मंजूर करावा, यासह विविध मागण्यांसाठी आज जालन्यात फळ बागायतदार शेतकऱ्यांची महारॅली काढण्यात आली आहे. तर शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेऊन मागण्या तातडीने मान्य कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून या महारॅलीमध्ये फळ बागायतदार शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी होते.
शहरातून आज तुम्ही रॅली करताय, नेमकी काय प्रमुख मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या, कशा संदर्भात रॅली निघते?
प्रमुख मागणी आमची अशी की चालू वर्षी ज्या काय जो विमा आहे पीक विमा तो आम्हाला मिळायला हवा. त्यानंतर जी मोसंबीची जी फळगळ झालेली आहे तिची नुकसान भरपाई देखील आम्हाला प्रति झाडानुसार हजार रुपये मिळायला हवी. त्याचबरोबर दोन हजार अठरा सालचा जो तेराशे बावन्न कोटी रुपयाचा विमा आतापर्यंत कंपनीने वाटप केलेला नाही. त्याचबरोबर दोन हजार बावीसचा जो नऊशे सत्तर हजार नऊशे सत्तर कोटीचा जो विमा आहे तो देखील वाटप केलेला नाही. अशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी रॅली सुरुवात केली. त्यामुळे प्रशासनाला आणखी देखील आमची विनंती आहे, मागील जे का तेराशे बावन्न कोटी व नऊशे सत्तर कोटी रुपयाचा जो विमा आहे तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करावा व दोन हजार चोवीस मध्ये जो फळपीक विमा आहे तो देखील तात्काळ मंजूर करण्यात यावा. आणि त्याचबरोबर जे काय सरकारी देयक रक्कम आहे विम्यापोटीची जी दोन हजार एकोणावीस बा वीस एकवीस आणि तेवीस या वर्षामध्ये जी काय सरकारी देयक रक्कम आहे ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ वर्ग करावी ही एक नम्र विनंती आहे. अन्यथा यानंतर जे काय आम्ही पुढे जाणार आहोत त्या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही की कशा प्रकारचं आंदोलन होईल, परंतु त्यामधून आम्हाला निश्चितच न्याय मिळूनच घेऊ एवढा आम्ही शेतकऱ्याच्या वतीने ठामपणे सांगू शकतो.
केडीएमसीतील अधिकाऱ्याचा कंत्राटदाराकडून पैसे घेतानाचा व्हिडिओ समोर आला असून केडीएमसीच्या दक्षता गृह नियंत्रण विभागाचा अधिकारी संजय सोमवंशी हा कंत्राटदाराकडून पैसे घेताना दिसून येतोय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर केडीएमसी आयुक्त कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार असून पैसे घेताना केडीएमसी अधिकाऱ्याचा व्हायरल व्हिडिओ केडीएमसी आयुक्तांची प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणी व्हिडिओ पाहून शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल, कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही असं महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितलंय.
तो कोणाची आहे ना?
काय टेस्टिंग?
ते आपलं उदयाची आहे ना ती रोनकची, रोनक.
आगे बढ़ाओ यार, अटक नहीं जाओ, अटक नहीं जाओ अपन ना कर रही
उद्या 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 साहेबांनी हे
नहीं
रौनक काय
रोनक कन्स्ट्रक्शन काल दिली ना.
दोन दिले ना मी पैसे घेऊन ये ना उदयकडनं. तो उदय कसा माहिती का, फ्लाइंग स्क्वॉड आहे त्याचा. तो द्यायला येतो एक, घ्यायला येतो एक, आणि मग दरवेळेस आपला नमस्कार करतो आणि पुढे पुढे चालतो तो. इकडे दादा आणि तिकडे तो दादा, दोन दादा आहेत माझ्या कुंडलीमध्ये बरोबर, इकडे आणि इकडे असे.
झालं.
आणि हा दादाचं छोटं पिल्लू हे पण कुंडलीमध्ये कुठेतरी फिरत असतं माझ्या.
काढूनच टाकलं इथं काम चालू आहे, बरोबर आहे.
चार वाजता घेऊन जाऊ झालं तुझं काम झालं.
तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार. धन्यवाद.